सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी Shashikant Darole, Republican Party of India उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच महारवतन सेवाभावी हक्क प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष. आपल्या सर्वांना कळवू इच्छितो की आपण गेल्या सहा महिन्यापासून आपण जे आमरण उपोषण करतो, त्या आमरण उपोषणाचं प्रत्येक ठिकाणी आपलं कामकाज चालू आहे. अद्यापर्यंत आपण ज्या ज्या ठिकाणी फिरलो त्याची माहिती पण मी मॅसेजद्वारे आपल्याला पूर्ण माहिती दिली होती. आता आपला उद्या दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी आपण पुणे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपोषण करण्यासाठी बसणार आहे. तरीही आपल्या पुणे जिल्ह्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील ज्या ज्या आपल्या लोकांच्या काही जमिनी संदर्भामध्ये काही समस्या असतील अशांनी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी येऊन भेट द्या व त्या ठिकाणी आपल्या कागदपत्र संगती घेऊन या आणि आपल्याला त्याच संदर्भामध्ये आपल्याला वरिष्ठांबरोबर चर्चा करता येईल व आपल्या कागदपत्राची शहानिशा करून आपण त्याच्यावर पुढील कारवाईसाठी तात्काळ आपण त्याचा लेखाजोखा करून घेऊ. आणि आपल्या महारवतनाच्या जमिनी ज्या बलाढ्य लोकांनी बळकवलेल्या आहेत किंवा त्यांचे जे झालेले अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार आहे ते आपण रद्द करण्यासाठी हे जे सगळी आपली जी धडपड चालू आहे ही आपल्याला सर्वांना मिळून करायची. त्यामुळं आपण पुणे या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी नक्कीच संपर्क साधा व भेट द्या अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.